दिल्लीत अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला आजपासून सुरुवात. पंतप्रधान मोदींच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन होणार. डॉक्टर तारा भवाळकर संमेलनाध्यक्ष तर शरद पवार संमेलनाचे स्वागताध्यक्ष. दिल्लीत होणाऱ्या मराठी साहित्य संमेलनात पंतप्रधान मोदी, शरद पवार, मुख्यमंत्री फडणवीस एकाच मंचावर एकत्र येणार. फडणवीस साहित्य संमेलनाचे प्रमुख पाहुणे. मनोज जरांगे पाटील आज मस्साजोगला जाणार. देशमुख कुटुंबियांची भेट घेऊन मस्साजोगच्या नागरिकांशी साधणार संवाद. अंजली दमानियांविरोधात फौजदारी याचिका दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. मंत्री धनंजय मुंडे यांची माहिती. दमानियांचे आरोप मुंडेंनी फेटाळले. मंत्रिमंडळ सचिवांच्या मान्यतेची खरी कागदपत्र मुंडेंनी आणली समोर. दमानिया, सुरेश धसांकडून धनंजय मुंडेंवर आरोप. मुंडेंनी नॅनो युरिया, नॅनो डीएपीच्या खरेदीसाठी बारा मार्चला खरेदीचा प्रस्ताव दिला, मात्र त्याच दिवशी जी आर कसा निघाला, सुरेश धस यांचा सवाल. धनंजय मुंडेंनी भ्रष्टाचार केलाय, मात्र अजित पवार सातत्यानं त्यांना वाचवतायत, करुणा मुंडे यांचा धक्कादायक आरोप. तर सरकारनं जनतेच्या मतांचा गैरवापर केल्याची मुंडे यांची टीका. बेल्स पाल्सी आजार झाला असून रिलायन्स हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू. धनंजय मुंडेंची एक पोस्ट करत माहिती. या आजारामुळे सलग दोन मिनिट देखील बोलता येत नसल्यानं मंत्रिमंडळ बैठक आणि जनता दरबाराला अनुपस्थित राहिल्याचं केलं स्पष्ट. परळीतील महादेव मुंडे हत्या प्रकरणात विशेष पथकाकडून पन्नासहून अधिक जणांची चौकशी. पोलीस उपाधीक्षकांच्या मदतीनं पोलीस अधीक्षक नवनीत कावर यांनी विशेष पथक केलं नियुक्त. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर. शिंदे यांच्या उपस्थितीत काँग्रेसचे सहसराम कोरोटे करणार शिवसेनेत प्रवेश. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका एप्रिल आणि मे ला होण्याची शक्यता, उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलं भाकीत. कुर्ला कलिना येथील पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना ठाकरे बोलत होते.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.